काय चाललंय मित्रांनो बिग बॉस मराठीच्या घरामध्ये? कुठे नेऊन ठेवलाय आमचा Bigg Boss Marathi season number पाच? गेल्या आठवड्यामध्ये प्याडीदादाचं शॉकिंग असं इवेक्शन झालं आणि या आठवड्यामध्ये काल मिडवीक इवेक्शन झालं आणि ते सुद्धा खूपच शॉकिंग आहे. आता सोशल मीडियावर ज्या पद्धतीने सगळ्या बातम्या पसरत आहेत आणि द खबरी या इंस्टाग्राम पेजने सुद्धा ही बातमी कन्फर्म केली आहे की काल रात्री बिग बॉस मराठीच्या घरातनं कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर हिचं इवेक्शन झालं आहे. मित्रांनो, या सगळ्या बातम्या आहेत त्या सोशल मीडियावर येतात आणि एकंदरीत पाहता जवळजवळ कन्फर्मच झाले की अंकिता वालावलकर हिने काल बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतलाय. मित्रांनो, ही जर बातमी खरी असेल तर खूप वाईट हे सगळं घडते, कारण बघा जे काही वोटिंग ट्रेंड येत होते त्याच्यामध्ये नक्कीच अंकिता वालावलकर ही तिसऱ्या ते चौथ्या क्रमांकावर होतीच. आता हे सोशल मीडियावर मी बघतो हा का, किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे काही तुम्ही कम्युनिटी पोल मी टाकला होता त्याच्यावर तुमचा रिस्पॉन्स असेल किंवा इतर यूट्यूब चॅनलवरती किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती नक्कीच अंकिता वालावलकर ही तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावरतीच होती. तर साहजिकच मित्रांनो, हेच वोटिंग पोल कदाचित तिकडे किंवा हेच वोटिंग जिओ सिनेमावरती असायला हवं. आता मेकर्सच्या मनात नेमकं काय आहे हे माहिती नाही, पण बघा मी आता रिसेंटली या एक दोन आठवड्यामध्ये बघतोय ना, अंकिताला जबरदस्त सपोर्ट मिळताना दिसत होता, खूप सारा सपोर्ट मिळताना दिसत होता. आता मेकर्सने हा निर्णय का घेतला माहिती नाही. आता अंकितापेक्षा कितीतरी खाली वोटिंग ट्रेंडमध्ये जसं की वर्षाताई किंवा मग जान्हवी किल्लेकर हे लोक होते, मग त्यांना का हे लोक वाचवतायत मला कळत नाही. आता जान्हवीचं ठीक आहे की कलर्सचा चेहरा जान्हवी आहे त्यामुळे तिला थोडंसं पुढे करतील हे लोक. आणि जान्हवीचा तुम्ही एवीसुद्धा बघितला असेल ना, तर जान्हवीचा एवी खूप छान त्या लोकांनी तयार केला होता. पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजू अगदी व्यवस्थित पटवून दिल्या. तेव्हाच कळलं की जान्हवीला थोडं ह्या लोकांना पुढे घ्यायचं आहे. पण वर्षाताई का बस झाला ना तुमचा तो काही मिनिमम गॅरंटी प्रोग्राम वगैरे असेल तो आता संपवा ना. दहाव्या आठवड्यापर्यंत घेतलं ठीक आहे, परंतु असं फायनलला घेऊन अंकिता गेली असेल ना तर तिच्यावरती हा मोठा अन्याय असेल असं मी सांगतो. मित्रांनो, ही बातमी खरंच खरी असेल तर खूप शॉकिंग असं हे इव्हेक्शन असणार आहे. आणि ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये जे काही घटना घडत आहेत, अंकिताला निगेटिव्ह वगैरे दाखवण्याचा प्रयत्न इथे मोठ्या प्रमाणात चालू आहे. कालसुद्धा असं वाटत होतं की मिडवीक इव्हिक्शनचा प्रोमो येईल येईल नाही, पण त्यांनी तो ढकलत नेला. आणि जो काही उद्याच्या दिवसाचा म्हणजे आजच्या दिवसाचा जो काही प्रोमो होता ना, तर तिथे सुद्धा हे लोक मिडवीकचा प्रोमो दाखवू शकत होते, परंतु त्यांनी दाखवला नाही. ह्या सगळ्या गोष्टी सस्पेन्स ठेवल्या जात आहेत, तर त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी काळंबेर काहीतरी असणार आहे. आणि असं वाटतं की अंकिता हीच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली. आता अजूनसुद्धा कलर्स मराठीने प्रोमो शेअर केलेला नाही आहे. आठ वाजता हे लोक प्रोमो शेअर करतात, आता नऊ वाजत आले तरी प्रोमो आलेला नाही आहे. तर नक्कीच शॉकिंग असं इव्हिक्शन झालं असेल किंवा असावं. सोशल मीडियावर तर बरंच असं सांगितलं जातं की अंकिता हीच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली आणि एकंदरीत हे सत्यसुद्धा आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला अंकिताच्या इव्हिक्शनबद्दल? अंकिता ही जर खरंच बिग बॉस मराठीच्या घरातनं मिडवीकमध्ये बाहेर गेली असेल तर याविषयी तुमचं काय मत आहे? हे इव्हिक्शन अनफेअर फेअर काय वाटतं हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अंकिताच्या जागेवरती कुठल्या सदस्याने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घ्यावा असं वाटतं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. आणि आज मिडवीकमध्ये कोण आलं असेल अंकिताला घराबाहेर काढायला? गेल्या वेळी कसं अगदी रात्री महेश सर आले होते, यावेळी रितेश भाऊ रितेश भाऊ तर बाहेर आहेत, मग कोण आलं असेल हे सुद्धा पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला काय सांगायचं अंकिताच्या इव्हिक्शनबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.